महांकाळ नगरपंचायत कवठे महांकाळमध्ये या ठिकाणी बावीस मे ते पाच जून या कालावधीमध्ये माझी वसुंधरा आणि पर्यावरण दिन हा साजरा केला जातो. या ठिकाणी मी आपले कवटेमहांकाळ नगरपंचायतचे मुख्य अधिकारी अवधूत कुंभार साहेब व तसेच कवटेमहांकाळ नगरपंचायतचे अ, नगराध्यक्ष यांच्याशी मी बातचीत करणार आहे. कशा प्रकारे आपली रूपरेषा आहे आणि काय त्यांनी काय काय हे केलेलं आहे.
नमस्कार, मी अवधूत कुंभार, मुख्याधिकारी, नगरपंचायत कवठेमहांकाळ. माझ्यासोबत आहेत माननीय नगराध्यक्ष रणजित घाडगे साहेब. You United nations environment प्रोग्रामने यंदाचा जो आपला पर्यावरण दिन आहे त्याच्यासाठी एंडिंग प्लॅस्टिक पोल्युशन ग्लोबली अशी थीम ठेवलेली आहे आणि बावीस मे ते पाच जून हा कार्यक्रम राबवायचा आहे. याच्यामध्ये मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट, केंद्र सरकार तसेच महाराष्ट्र राज्य पर्यावरण विभाग यांच्या मार्फत काही निर्देश देण्यात आलेले आहे आणि त्याला अनुसरून नगरपंचायत कवठेमहांकाळने आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवलेली आहे. यामध्ये सर्व नागरिकांना या ठिकाणी आम्ही न्यूज चॅनलच्या माध्यमातून आवाहन करत आहोत की प्लॅस्टिक पोल्युशन थांबवण्यासाठी आपण प्लॅस्टिकच्या पिशव्यांऐवजी कापडी पिशव्या वापरण्यात याव्यात. आपण कापडी पिशव्यांची वेंडिंग मशीन देखील बनवलेली आहे आणि त्यातल्या ह्या ज्या पिशव्या आहेत त्याचं देखील आपण आज नगराध्यक्षांच्या हस्ते बाजारानिमित्त वाटप करून करण्याचा प्रोग्राम आज आपण आयोजित करत आहोत. आपण बाहेर जात असताना आपल्यासोबत पाण्याची बाटली स्टीलची बाळगली तर प्लॅस्टिकच्या बाटल्या कमी होतील. याशिवाय आपले डबे पॅकेजिंगसाठी स्वतः दुकानामध्ये जाताना डबे घेऊन गेलं तर ते देखील आपल्याला प्लास्टिक प्रदूषण कमी करण्याला होणार आहे आणि आपले सोबती आहेत त्यांना देखील यासाठी तुम्ही प्रोत्साहित करू शकता. याशिवाय समारंभ आणि कार्यक्रम यांच्यामध्ये जे प्लॅस्टिकच्या पत्रावळ्या वापरल्या जातात, चमचे वापरले जातात, ते देखील आता कवठेमहांकाळ शहरामधून बंद करण्यात यावेत असं आम्ही आवाहन करतोय. आणि यासाठी माननीय नगराध्यक्षांच्या संकल्पनेतून आपण एक बर्तन बँक सुरू करायचा असं विचार करत आहोत. कदाचित ती लवकरच होईल, ज्यामध्ये नगरपंचायत मार्फत स्टीलचे ताट, वाट्या हे लग्न समारंभ वगैरे या ठिकाणी किरकोळ डिपॉझिट घेऊन विना मूल्य आपण त्यांना ते वापरायला देणार आहोत आणि यामुळे आपला प्लॅस्टिकच्या पत्रावळ्या वगैरे या साऱ्या गोष्टींना आळा बसेल. याशिवाय आणखी युएनईपी मार्फत आणि आपल्या केंद्र सरकारमार्फत असं आवाहन करण्यात आलेलं आहे की स्त्रियांनी सॅनिटरी नॅपकिन्सच्या ऐवजी मेन्स्ट्रुअल कप्स वापरण्यात यावेत. शक्यतोवर नागरिकांनी रिसायकल्ड प्लास्टिकचा वापर करावा, ना की व्हर्जिन प्लास्टिकचा. आणि याशिवाय एक मोठी आणि छोटी पण खूप महत्वाची सूचना करण्यात आलेली आहे आपल्याला की आपण दुधाची पिशवी फाडत असताना असा त्याचा कोपरा उडवतो, तर तो कोपरा मग मिसिंग होतो, कुठंतरी जातो आणि ड्रेनेजमध्ये किंवा समुद्रात जाऊन मायक्रोप्लास्टिकचं मोठं जलचरांना त्याचा इजा होत राहते. त्यामुळे तशी पिशवी न कापता अशा आडवा कट घेऊन हा फक्त बाजूला असा कोपरा करून ते दूध वापरावं अशी आपल्याला सूचना करण्यात आली आहे. त्या त्या या सर्व सूचनांचं नागरिकांना माहिती व्हावी म्हणून आपण घरोघरी जाऊन पाच महिलांच्या मार्फत आपण सगळ्यांना त्याची माहिती देऊन I C करत आहोत. तर सर्व कवठे महांकाळच्या सुजाण नागरिकांना नगरपंचायत मार्फत आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी ह्या प्लास्टिकच्या भस्मासुराला थोपवण्यासाठी दिलेल्या या सूचना तंतोतंत पाळाव्यात. तसेच नगरपंचायत मार्फत वेळोवेळी ज्या स्वच्छता मोहिमा घेण्यात येतात त्यामध्ये तरुण सर्व तरुणांना माझ्यातर्फे नगराध्यक्षांतर्फे आवाहन आहे की त्या मोहिमांमध्ये सहभागी होऊन आपण देखील आपले शहर स्वच्छ, सुंदर, हरित बनवण्यासाठी सहभाग नोंदवू नोंदवावा. याशिवाय पर्यावरण विभागामार्फत आपण कवठेमहांकाळ हरित करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडीची देखील मोहीम हाती घेत आहोत. साधारण आपल्याला पंचवीस हजार वृक्ष लागवड पाच जून किंवा ह्या वर्षांतर्गत करण्याचं सरकारकडून आपल्याला कळवण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण पाच जूनला एक बांबू लागवडीचा एक कार्यक्रम हाती घेत आहोत आणि अन्य वृक्ष लागवडीचा देखील आपण नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
आपल्यासोबत आहेत आता नगरपंचायतचे नगराध्यक्ष. त्यांना मी एक विनंती करतोय की जे या प्लास्टिकच्या बाटल्या रस्त्यावर कुठेही पडल्या जातात त्याचं कशा प्रकारे व्यवस्थापन केलं जातं का, रिसायकलिंगचं वगैरे काय? एक दोन मिनिट फक्त नगरपंचायतच्या नगराध्यक्ष या नात्याने
एक आव्हान करा फक्त प्लास्टिकचा वापर कमी करा.
आव्हान करा फक्त प्लास्टिकचं. ठिकाणी मी आता मुख्याधिकारी जे आपले शिवसाहेब आहेत यांच्या आदेशानुसार की कचरा व्यवस्थापन व्यवस्थित करा, प्लास्टिकचा वापर टाळा आणि आपल्या ज्या ह्या आहेत कापडी पिशव्या याचा उपयोग करा असं नगरपंचायत कवटेमहांकाळ नगरपंचायत यांच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.